रोटरी क्लब ऑफ ठाणे मिड टाऊनच्या वतीने रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन, 51 बाटल्या रक्त संकलन. शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ठाणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर रोटरी क्लब ऑफ ठाणे मिड टाऊनच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे रक्तदात्यांना देण्यात आलेल्या कार्डाच्या आधारे पुढील 2 वर्षांच्या कालावधीत गरज पडल्यास त्यांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना एक बाटली रक्त सरकारी मान्यताप्राप्त रक्तपेढीतून पूर्णपणे मोफत मिळणार आहे. हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरला असून केवळ रक्तदान नाही, तर गरजूंना वेळेवर मदत मिळावी यासाठी राबवलेले हे दूरदृष्टीपूर्ण पाऊल आहे. या उपक्रमामध्ये जनप्रीत फाउंडेशन आणि Lions club of Thane pride यांचाही मोलाचा सहभाग होता. या शिबिरात एकूण 51 बाटल्या रक्ताचे संकलन करण्यात आले. या उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी आमदार श्री संजय केळकर, नगरसेविका सौ प्रतिभा मढवी, माजी नगरसेविका श्रीमती मृणाल पेंडसे, श्री संजय वाघुळे खास उपस्थित होते. त्यांच्या या उपस्थितीमुळे आयोजक आणि रक्तदाते दोघांनाही उत्साहाची मोठी ऊर्जा मिळाली. रोटरी क्लब ऑफ ठाणे मिड टाऊनचे अध्यक्ष श्री नितीन केळकर आणि सचिव श्री गौरव राजगोर यांचे शिबिर यशस्वीतेसाठी विशेष योगदान होते. लायन्स क्लब ऑफ ठाणे प्राईडचे अध्यक्ष जसविंदर कौर आणि बाल हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर देवरतन डागा यांचाही उपक्रमात सक्रिय सहभाग होता. जनप्रीत फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रीमती रुखसाना इक्बाल शेख आणि सचिव सौ अश्विनी गायकवाड यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
नमस्कार, मी नितीन शशिकांत केळकर, President of Rotary Club of Thane Midtown. Rotary क्लबची introduction द्यायची गरजच नाही, कारण रोटरी क्लबचं काम सगळ्यांना माहिती आहे. वर्ल्ड लार्जेस्ट NGO आहे. आम्ही दरवर्षी बरेच ब्लड डोनेशन कॅम्प घेतो, पण यावर्षी ब्लड डोनेशन कॅम्प ठाणा रेल्वे स्टेशनच्या जवळ घेण्यामागे स्पेसिफिक कारण आहे. सध्या जे डेंग्यू, मलेरियाचे साथी आले, त्याच्यामुळे भरपूर रक्ताची गरज भासत आहे आणि ब्लड बँकेमध्ये रक्ताची गरज आहे ती पूर्ण करण्याच्यासाठी म्हणून आम्ही हा कॅम्प घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण प्रत्येकाला एक जे कार्ड देतोय, त्याचा उपयोग ते इव्हन पुढल्या 2 वर्षामध्ये त्यांना स्वतःला डोनरला जर का ब्लड लागलं तर त्याची पण त्यांना एक बॉटल रिप्लेसमेंट मिळेल, ती पण आपण सोय देतोय. सो सगळ्यांनी याचा भरपूर हे घ्यावा, ब्लड डोनेशनला जरूर यावं, हे सगळ्यांना आवाहन मी करतो. Thank you so much.
मैं lion Devratan Daga, Lions club of Thane pride की तरफ से यहाँ पर ब्लड डोनेशन कैंप में जो जनप्रीत फाउंडेशन की तरफ से आयोजित किया है, हमारा सहयोग के साथ में हमें यहाँ पर उपस्थित हूँ. हम लायंस क्लब इंटरनेशनल की तरफ से बहुत जगह पर ऐसे ब्लड डोनेशन कैंप करते हैं. भिवंडी, कल्याण, थाना, सब जगह काम करते हैं. इस समय ब्लड की बहुत कमी है, उसके कारण हमारे को अपील आई थी और इस अपील के माध्यम से हम यहाँ पर जे जे महानगर वालों को बुलाए हैं और हम यहाँ पर रक्त ब्लड इकट्ठा कर रहे हैं, जो आगे काम आ सके. Thank you.
नमस्कार, मी चित्रा केळकर, ठाणे मिडटाऊन रोटरी क्लबची मी मेंबर आहे आणि आज ठाणे मिडटाऊन आणि लायन्स क्लब प्राईड यांनी एकत्र येऊन आणि जे जे हॉस्पिटल बरोबर हा जो रक्तदानचा कार्यक्रम केलेला आहे तो अतिशय चांगला आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान असं आपण म्हणतो आणि ते आज करण्याची संधी मला यांच्यातर्फे मिळाली याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आताच्या काळामध्ये जेव्हा डेंग्यू, मलेरिया हे खूप वाढत असतात तेव्हा या दानाची खूप गरज असते आणि म्हणून त्याबद्दल आपण सर्वांनी येऊन इथे दान करण्याची जी संधी उपलब्ध आहे त्याचा फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी lion Sukumar Sakhardande, Lions club of Thane कोपरीचा member आहे आणि आज इकडे लायन्स क्लब आणि रोटरी क्लब आणि जनप्रीत फाउंडेशन यांनी हा सुंदर कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण ब्लड डोनेशन करत आहोत. ही खूप महत्वाची बाब आहे ब्लड डोनेशन करणं, कारण ब्लड डोनेशन आजकाल आपण बघतो की रक्तचा फार तुटवडा आहे आणि त्यामुळे अजून अजून लोकांनी पुढे जाऊन येऊन जिकडे इकडे आपल्या इकडे ब्लड बँक असतील तिकडे ब्लड डोनेट करा. तर याच्या व्यतिरिक्त लायन्स क्लब बरंच काम करतो. म्हणजे आता मी स्वतः चाइल्डहुड कॅन्सरच्या माध्यमातून जे मुलं कॅन्सरग्रस्त आहेत त्यांच्यासाठी आम्ही खूप चांगलं काम करतोय आता. आणि रिसेंटली आता आम्ही 6 जुलैला आमचा प्रोग्राम पण आहे काशीनाथ घाणेकरला, यासाठी फंड. Thank you.
माझं नाव रुखसाना इक्बाल शेख. मी जनप्रिय फाउंडेशनची प्रेसिडेंट आहे आणि आज इथे ब्लड डोनेशनचं शिबिर राबवलेलं आहे. जसे की आता आपण पाहतच आहोत, कोरोनाची लाट पण आलेली आहे आणि ब्लड खूप शॉर्टेज आहे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आणि त्यासाठी आम्ही ही योजना राबवली की लोकांचे ब्लड कोरोनाच्या पेशंटसाठी उपयोगी येतील आणि इतर पेशंट आहेत त्यांना सुद्धा शॉर्टेज होत आहेत ब्लडचं, त्यांना ते उपयोगी येतील.
हॅलो, नमस्कार. माझं नाव अजय भिसे आहे. मी जे जे महानगर ब्लड बँकमध्ये PRO आहे. सध्या मुंबईत रक्ताचा तुटवडा भासल्यामुळे रोटरी क्लब आणि लायन्स क्लब यांच्यातर्फे आज ठाणे रेल्वे स्टेशनवर रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की येऊन रक्तदान करा आणि कुणाचं तरी जीवन वाचवा. ठाणा रेल्वे स्टेशनवर 10 ते 5 या वेळात कोणीही येऊन रक्तदान करू शकतो. तर कोणीही या आणि रक्तदान करा. रक्तदान करा, जीवन वाचवा.